badlapur अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या घरावर बँकेनं जप्तीची नोटीस लावली आहे. त्याचे वडील अण्णा शिंदे यांनी खासगी बँकेकडून घेतलेल्या कर्जाचे हप्ते थकवल्यामुळं बँकेनं ही जप्तीची नोटीस लावली आहे. अक्षय शिंदेचे वडील अण्णा शिंदे यांनी जना स्मॉल फायनान्स बँक या खासगी बँकेकडून 2.5 लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. मात्र अत्याचार प्रकरणानंतर त्यांच्या घराची तोडफोड झाल्यामुळं badlapur सोडून ते अज्ञात ठिकाणी वास्तव्याला गेले. त्यांना कोणताही कामधंदा नसल्यामुळं कर्जाचे हप्ते देखील थकले. त्यामुळंच आता या बँकेनं त्यांच्या घरावर थेट जप्तीची नोटीस लावली आहे. 4 डिसेंबर 2024 रोजी ही नोटीस लावण्यात आली असून नोटीस लावल्यापासून 60 दिवसांच्या आत थकीत 2,16,000 रुपये रकमेचा भरणा करा, अन्यथा मॉर्गेज म्हणून दाखवलेलं त्यांचं घर ताब्यात घेऊन जप्त केलं जाईल, असा या नोटीसमध्ये उल्लेख आहे. या नोटीसची मुदत 4 फेब्रुवारीपर्यंत असून तोपर्यंत या रकमेचा भरणा केला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.